तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सुधाकर आणि तुम्ही पाहतात Sudhakar Tandel vlog YouTube channel. तर आज मी दिवसभर काय करतो, कुठे कुठे जातो, म्हणजे मी काय काम करतो, दिवसभर कुठे कुठे फिरतो, ते सगळं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सकाळ झाली आहे आणि सकाळचे 7 वाजले आहेत आणि मी कामावर जाण्यासाठी सकाळी इकडे डबा घेऊन रोडवर आलेला आहे. हा बघा, हा आपला रोड आहे, म्हणजे आपला रोड म्हणजे मी जिथे थांबतो सकाळी तो रोड आहे, इकडून पण आणि इकडून पण. आणि हा आपला कामावर जाण्यासाठी डबा, कारण की कसं कामावर गेल्यावर आपल्याला डबा तर लागतोच. तर मित्रांनो, सकाळचे 8 वाजले आहेत आणि मी पण ऑफिसवर पोहोचलो आहे. म्हणजे कसं मी जिथे काम करतो त्या ठिकाणी. तर तुम्ही पाहू शकता आजूबाजूचे कसे म्हणजे जागा आहे, वातावरण ना. आता आपण इथून आपण इथे जे पण आपल्याला काम भेटेल ते सामान घेऊन दुसरीकडे जायचं आहे. तर चला तिथे पण गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो म्हणजे मी काय काम करतो, कसे आणि दिवसभर काय काय करतो ते सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जे हे मागे दिसतात ती सगळी आपली पूर्ण टीम आहे. ही गाडी आणि तो समोर दिसतो तो ऑफिस आहे आणि हे ऑफिसचा ग्राउंड. तो व्हिडिओ में बने रहिए, कारण की आता आपण असेच दररोज एक एक व्हिडिओ बनवणार आहेत.
आपले वरचं चढावत आता जेमतेम जेमतेम. तर मित्रांनो, आपण आज जे दिवसभरात काम केले ते तुम्हाला मी दाखवतो, तर पाहून घ्या कधी तुम्ही पण केले तर. हे पहा आपले आजचे दिवसभराचे पूर्ण काम. ही आपली गाडी आणि हे आपण काम केले, आजची डीपी पूर्ण केली आणि आपली लाईन चालू केली. तर मित्रांनो, आता संध्याकाळ झाली आहे न, आपलं काम पण झालं. आज पूर्ण दिवस काम करण्यातच गेला, त्याच्यामुळे काय काम केलं ते या व्हिडिओमध्ये दाखवता नाही आले. तर लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये परत दाखवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आपले पण आज दिवसभर काम केलं, त्याच्यामुळे काय काम केलं ते सगळे तर नाही दाखवता आले. तर लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला, आता संध्याकाळ पण झाले आहे, तर आता आपण पण आपला आजच्या दिवसाचा ब्लॉग इथेच समाप्त करू. तर चला, लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद, टाटा, बाय बाय.